लक्ष्मीची आरती. आदि नमन श्री गजानना, कार्यशुद्धी तूच जाण, सगुण मूर्ती तुझे ध्यान, आदिशक्ती ग चरण दाखवी, लक्ष्मी तुझे ग चरण दाखवी. भाडी कुंकवाची चिरी, मोतियाने भांग भरी, सरळ वेणी माथ्यावरी, मुद्र वाकडी ग शरण दाखवी, लक्ष्मी तुझे ग चरण दाखवी. गळ्यात चंद्रहार रंग, माता शोभे नंगही नेंग, हाती शोभे त्रिशूळ शंख, वसंत पिवळा ग चरण दाखवी, वसंत पिवळा ग चरण दाखवी, लक्ष्मी तुझे ग चरण दाखवी. गळ्यात पुतळ्यांचा हार, पायात साकळ्यांचा भार, पैंजणांचा झुमगार, जोडवे मासोड्या ग चरण दाखवी, जोडवे मासोड्या ग चरण दाखवी. पायी साकळ्यांचा भार, वेडा वाकडे ग नंद, पायी महिषासूर, लेली हिरवी चोळी ग शरण दाखवी, लक्ष्मी तुझे ग चरण दाखवी. 8 दिवस शुक्रवारी भक्त तुझी सेवा करी, भक्तावरी तू कृपा करी, अंबा माऊली ग शरण दाखवी, लक्ष्मी तुझे ग चरण दाखवी. अष्टभुजा तू रूप धरी, दैत्यांचा वध करी, भक्तावरी तू कृपा करी, जगदंबा माऊली ग शरण दाखवी, जगदंबा माऊली ग शरण दाखवी, लक्ष्मी तुझे ग चरण दाखवी. लक्ष्मी माता की जय. गुरुवार निमित्त आरती ऐका.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.